मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते गुरुवारी भुसावळ विभागात अत्याधुनिक युनिफाईड कवच नियंत्रण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. ही आधुनिक सुविधा भुसावळ विभागातील एकशे चौतीस ठिकाणी कवच प्रणालीचे निरीक्षण आणि देखभालीसाठी एक मध्यवर्ती केंद्र म्हणून काम करेल. प्रगत तंत्रज्ञान आणि समर्पित नेटवर्क मॉनिटरिंग सिस्टीम अर्थात एन एम एसने सुसज्ज हे केंद्र रिअल टाईम पर्यवेक्षण सक्षम करते, ऑपरेशन कार्यक्षमता वाढवते आणि ट्रेन परिचालनासाठी सुरक्षा मजबूत करते. कवच सिस्टीम लॉजिकसाठी फॅक्टरी स्वीकृती चाचणी अर्थात फॅट सुविधा ही केंद्राची एक प्रमुख वैशिष्ट्य आहे, जी फील्ड तैनातपूर्वी कवच कन्फर्मेशनची इन हाऊस चाचणी, प्रमाणीकरण आणि पडताळणी करण्यास अनुमती देते. यामुळे संपूर्ण विभागात कवचची विश्वासार्हता, अचूकता आणि जलद अंमलबजावणी सुनिश्चित होईल. हे केंद्र कार्यान्वित झाल्यामुळे मध्य रेल्वेने अत्याधुनिक सुरक्षा उपायांचा अवलंब करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल पुढे टाकले, ज्याचा उद्देश वक्तशीरपणा सुधारणे, जोखीम कमी करणे आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवास प्रदान करणे हा आहे. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी कवच प्रणालीच्या अंमलबजावणीची तपासणी करण्यासाठी आज दुशखेडा रेल्वे स्थानकाला भेट दिली. तपासणी दरम्यान महाव्यवस्थापकांनी रिले रूममध्ये बसवलेल्या कवच उपकरणांच्या कामकाजात तसेच स्टेशन मास्टरांच्या पॅनलचा आढावा घेतला आणि कवच टॉवरला देखील भेट दिली आणि संबंधित वायरिंग, फील्ड इन्स्टॉलेशनची तपासणी केली. सुरक्षा प्रणालीचे अखंड कामकाज सुनिश्चित करण्यासाठी कवच इन्स्टॉलेशनची योग्य देखभाल, विश्वासार्हता आणि मजबूती याबाबत श्री मीना यांनी तांत्रिक पथकाचं मार्गदर्शन केले. रेल्वेच्या कामकाजात उच्च दर्जाचे मानके राखणे, वेळेवर सुरू करणे आणि सुरक्षिततेचे फायदे जास्तीत जास्त करणे यावर त्यांचा भर होता. या प्रणालीमध्ये मध्य रेल्वेने कवचसारख्या प्रगत सुरक्षा तंत्रज्ञानाचा वापर करण्यात सातत्याने वचनबद्धता दर्शवली आहे, ज्याचा उद्देश ऑपरेशनल सुरक्षा सुधारणेत वेळेवर काम करणे आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवास प्रदान करणे आहे. मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी भुसावळ विभागातील रेल्वे रुग्णालयात नव्याने बांधलेल्या मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन केले. त्याचप्रमाणे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक यांनी भुसावळ विभागीय रेल्वे रुग्णालयात नव्याने बांधलेल्या मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन केले. त्यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवा वाढल्या. रुग्णालय व्यवस्थापन आणि तांत्रिक पथकाचे त्यांच्या अपवादात्मक कार्याबद्दल कौतुक केले. या प्रसंगी एम एस उप्पल, प्रधान मुख्य सिग्नल आणि दूरसंचार अभियंता, एस एस गुप्ता, प्रधान मुख्य परिचालन व्यवस्थापक, पुनीत अग्रवाल, विभागीय रेल्वे व्यवस्थापक भुसावळ आणि विभागाचे इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.